सोशल मीडियावर व्हिडिओ बनवण्याचं लहान मुलांना देखील वेड आहे. जसं मोठी माणसं बोलतात तसंच ते कॉपी करण्याचा प्रयत्न करतात. काही लहान मुलं तर आपल्यासोबत काय काय घडलं याचा व्लॉग देखील बनवतात, जे सोशल मीडियावर जोरदार व्हायरलही होतात. ही मुलं इतकी ड्रामेबाज आणि निरागस असतात की त्यांना पाहतच राहावंसं वाटतं. सध्या अशाच एका लहान मुलाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय केलं आहे या मुलाने. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओत एक मुलगा दिसतोय जो सहावी सातवीच्या वर्गातील असावा. हा मुलगा शाळेत नापास झाला म्हणून शेतात येऊन व्हिडिओ बनवत आहे. तो त्याच्यासोबतचा किस्सा सांगत आहे. शिवाय तो नापास झाल्यामुळे निराश झाला होता असं देखील सांगत होता. हे सगळं ऐकायला खूप भारी वाटत होतं आणि बिचारा मुलगा म्हणून तुम्हाला कीव येईल, पण तो पुढे त्याचा पंच मारतो जो खूपच मजेदार आहे. थ्री इडियट्स चित्रपटातील तो प्रसिद्ध संवाद तुम्ही सर्वांनी ऐकला असेल, ज्यामध्ये असे म्हटले आहे की मित्र अयशस्वी झाल्यास त्याचा त्रास होतो, परंतु जेव्हा मित्र प्रथम येतो तेव्हा तर सर्वात जास्त दुःख होतं. आता या डायलॉगच्या विरोधात एका मुलाने असं काही बोललं आहे जे सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल झालं आहे. मुलाने म्हटले, आपण अयशस्वी झालो तर आपल्याला वाईट वाटते आणि जर आपला मित्रही अयशस्वी झाला तर आपले दुःख पूर्णपणे संपते. या निरागसपणा आणि फनी लाईनमुळे मुलाचा हा व्हिडिओ सोशल मीडियाच्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हिडिओ व्हायरल होताच लोकांनी भरभरून कमेंट्स देखील केले आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.